Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत मेथीची भाजी आणि आपण ही थोडी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर मेथीची भाजी घेताना एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची की मेथीची भाजी आपण कोवळी घ्यायची आणि मेथीची भाजी ही देठाला थोडीशी लाल असली ना तर याची टेस्ट अजून छान लागते. त्याच्यामुळे मेथीची भाजी विकत घेतानाच आपल्याला छान लहान पानाची घ्यायची आणि ताजी मेथीची भाजी घ्यायची. तर इथे मी आता मेथीची भाजी छानपैकी निवडून घेणार आहे. तर निवडून घेताना आपल्याला तिला छानपैकी पानं घ्यायची आणि कोवळे कोवळे ज्या काड्या असतात ना त्या घ्यायच्या आहे, जेणेकरून आपली मेथी अजून छान लागते. तर इथे मी आता सर्व मेथीची भाजी निवडून घेणार आहे. तर इथे आता आपण मेथी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे आता आपण छानपैकी त्यात पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहोत. मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आपण आता त्याच्यामध्ये पाणी टाकून एका साईडनं ही मेथी ठेवून घेणार आहोत. आणि इथे मी घेतलेले शेंगदाणे. आता हे शेंगदाणे आपल्याला छानपैकी ते भाजून घ्यायचे. तर मी हे शेंगदाणे आता भाजून घेते. इथे मी गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि लोखंडी तव्यावरती मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. आणि आपल्याला ग-, गॅसची फ्लेम ही अगदी कमी ठेवून घ्यायची, जेणेकरून तुम्ही जर गॅसची फ्लेम खूप मोठी केली तर काय होणार, आपले नुसते शेंगदाणे जळकट लागतात, भाजी छान लागत नाही. त्याच्यामुळे इथे गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर इथे आपले शेंगदाणे भाजून तयार झाले, तुम्ही बघू शकताय, कारण शेंगदाण्याचे टरफरं लगेच निघत आहे. तर इथे आपले शेंगदाणे भाजून रेडी झालेले आणि इथे मी गॅसची फ्लेम लोच केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. खूप जास्त गॅसची फ्लेम केलेली नाही, याच्यामुळे आपली भाजी छान लागते. आता हे शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छानपैकी बारीक करून घेणार आहोत. पाणी घालून हे वाटण आपल्याला करायचे. इथे आपण हिरव्या मिरचीचा वापर करायचा नाही, कारण शेंगदाणे आणि हिरवी मिरची म्हणले की ॲसिडिटी खूप वाढते, त्याच्यामुळे ते हिरव्या मिरचीचा वापर नाही करायचा आहे आपल्याला. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तिथे टाकू शकता, पण मी ते स्किप केलेली हिरवी मिरची. आणि याचे टरफळ तुम्हाला जर काढायचे असेल तर तुम्ही काढू शकता, शक्यतो मी काढत नाही. आता आपण हे मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घेऊ. तर इथे मी अगदी बारीक वाटण करून घेतलं, तुम्ही बघू शकता. अगदी पेस्ट करून घ्यायची इथे आपल्याला शेंगदाण्याची. आता हे परत आपण एका साईडला ठेवून घेऊ. तर इथे मी घेतलेले आलं आणि लसणाच्या पाकळ्या. इथे हे आपल्याला आबडधोबड वाटून घ्यायचं आहे, म्हणजे कांडून घ्यायचं आहे. इथं बरेच जण हिरवी मिरची पण टाकतात, पण आपण स्किप केलेली, मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे. आता याला मी बारीक कांडून घेते.
इथे मी आबडधोबड पेस्ट करून घेतलेले आहे. इथे मी गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि इथे आपण आपल्या आवडीनुसार इथे तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी तेल टाकून घेते. इथे खूप जास्त तेल टाकायचं नाही आपल्याला. मी इथे दोन चम्मच तेल ॲड करणार, कारण आपल्या शेंगदाण्यामध्ये पण तेल असतं, त्याच्यामुळे ते आपल्याला तेल जास्त टाकावं लागत नाही. तेल गरम झाले की लगेच आपण इथे मोहरी टाकून घेणार आहोत आणि मोहरी छानपैकी इथे फुटली की आपण याच्यामध्ये जिरे ॲड करणार आहोत. इथे आपली मोहरी फुटली, आपण इथे जिरे ॲड करून घेणार आणि लगेच इथे हिंग टाकायचं आहे आपल्याला. आणि इथे घालणार मी थोडीशी हळद आणि ते गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आपल्याला, कारण आपलं तिखट इथे जळू शकतं त्याच्यामुळे. आणि इथे मी टाकणार एक चम्मच तिखट आणि आपण लगेच इथे तेलामध्ये याला फ्राय करून घेणार आहोत. आणि लगेच इथे सोडायची आपल्याला मेथीची भाजी. आता इथे मेथीची भाजी छानपैकी ते मिक्स करून घ्यायची आपल्याला. आता इथे मेथीची भाजी छानपैकी पूर्ण तिखट आपल्याला मेथीच्या भाजीला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण लगेच टाकून घेणार आहोत मीठ, कारण मिठाच्या पाण्यात मिठाच्या भा याच्यामध्ये आपल्याला मेथीची भाजी छानपैकी शिजवून घ्यायची आहे, याच्यामुळे ते छान लागते. इथे चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आपल्याला. आणि याच्यामध्ये सध्या आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. आता सर्व भाजी ते मिठाच्या ह्याच्यात आपण शिजवून घेणार आहोत. सॉरी, आपल्या इथे लसूण टाकायचा विसरला होता, मी एका साईडने तेल इथे तेलामध्ये लसूण फ्राय करून घेतला आणि तो इथे आपण ॲड करणार आहोत. मेथीची भाजी शिजत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे आपल्याला, मेथीच्या भाजीवरती आपल्याला झाकण ठेवायचं नाही, जेणेकरून ती कडवटपणा येतो तिच्यामध्ये. तर इथे आपण झाकण ठेवून मेथीची भाजी शिजवून घेणार आहोत. आता इथे मी छानपैकी सर्व पाणी इथे आपण शिजेपर्यंत असंच हीच प्रोसिजर इथे करणार आहोत आपण. आणि नंतर याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेणार आहोत आणि त्याला तेल सुटेपर्यंत इथे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्या मेथीमधलं पूर्ण पाणी आटून गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याची पेस्ट टाकून घेणार आहोत. आता इथे सर्व पेस्ट टाकून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता इथे परत आपण याला छानपैकी ते मिक्स करून घेणार आहोत. इथे शेंगदाण्याला खूप छानपैकी तेल सुटते आणि भाजी छान लागते, त्याच्यामुळे या पद्धतीने आपल्याला इथे भाजी करायची. लगेच इथे आपल्याला पाणी घालून घ्यायचं नाहीये. तर इथे आपल्या भाजीने छानपैकी तेल सोडले, तुम्ही बघू शकताय कडेने, याच्यामुळे भाजीची टेस्ट छान लागते. त्याच्यामुळे तुम्ही इथे घाई करू नका पाणी टाकायची. आता इथे आपण ज्या शेंगदाण्यामध्ये पेस्ट ज्या भांड्यामध्ये शेंगदाण्याची पेस्ट केली होती मिक्सर, त्याच्यामध्येच पाणी घालून आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत.
तर इथे मी पाणी टाकून आपल्याला पातळ भाजी करायची. आपण भाकरीसोबत किंवा पोळीसोबत पण खाऊ शकतो. तर इथे आपल्याला पाणी पुरेसं आहे. आता इथे आपण याला एक उकळी घेणार आहोत. ऑलरेडी आपली भाजी शिजवून तयार झालेली बघू शकता तुम्ही. इथे आपल्याला फक्त एक उकळी घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपल्या भाजीला उकळी आलेली तुम्ही बघू शकता आणि आपली भाजी तयार झालेली. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि हा तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा.